खूप दिवसांनी मी भाजी करणार होते, कारण खूप दिवस झाले केलेली नव्हती. त्यास अगोदर मी कणिक वगैरे तिंबवून घेतली, नंतर खोबरं पण भाजून घेतलं भाजीसाठी, नंतर अद्रक लसूण परत कांदा टोमॅटो हे छान परतून घेतले वाटण्यासाठी. आता तुम्हाला समजेलच असं इथे छोले आणि पांढरा वाटाणा मिक्स भाजी करणार होते. तर वाटण करताना मी इथे 3-4 हिरव्या मिरच्या ॲड केल्या होत्या, छान बारीक करून घेतलं वाटण आपलं. त्याच्यानंतर मी आता इथे छोले शिजवताना ना त्याच्यामध्ये का नाही मी तेजपत्ता, दालचिनी आणि लवंग छान टाकलेली होती, तर मस्त अशी लागते टाकल्यानंतर. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. आणि नंतर वाटण वगैरे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरीची छान फोडणी दिली, त्याच्यासोबत जे वाटण केलेलं होतं ते पण टाकलेलं आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि आता इथे ना घरगुती मसाले आपले जे आहेत तेच मी ॲड केलेले आहेत त्याच्यात. आता माझ्याकडे काही छोले मसाला नव्हता, त्याच्यामुळे मी काही घरातलेच वापरलेले आहेत. त्याच्यानंतर मी पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे गरम. त्याच्यानंतर कसुरी मेथी आहे ना ती टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. तर मस्त अशी भाजी झालेली आहे. तर घरातले सगळेच म्हटले. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की.